Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी जयराम चाटे आणि महेश केदारच्या जबाबात आणखी एक मोठा खुलासा झालाय. त्या दोघांच्या कबुली जबाबात देशमुख हत्या प्रकरणात नव्या व्यक्तीचा उल्लेख झालाय आणि तो म्हणजे sugriv karad. Sugriv karad नामक व्यक्ती हा केजमधील रहिवासी असून यापेक्षा जास्त माहिती अजून समोर आलेली नाहीये. पण या व्यक्तीची आई पंचायत समिती सदस्य होती तर बायको नगरसेवक होती अशी माहिती सूत्रांकडून कळतीये. या जबाबानुसार झालं असं होतं की फरार कृष्णा अंधयेने सुदर्शन घुलेच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी संतोष देशमुखला धडा शिकवायचं ठरवलं होतं. विशेष बाब म्हणजे या दोघांच्याही कबुली जबाबात खंडणीचा उल्लेख नाहीये, तर सुदर्शन घुलेच्या अपमानाचा बदला घ्यायचा आहे म्हणून देशमुखांना मारहाण झाली असा उल्लेख यात आहे. कृष्णा अंधायेने दोघांना सांगताना असं सांगितलं की सुदर्शन घुलेला सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून सरपंच संतोष देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांनी मारहाण केली होती आणि त्यावरूनच घुले आणि वाल्मिक अण्णांची बदनामी झाली आहे आणि आता त्याचाच बदला आपल्याला घ्यायचा आहे. आवारा पवनचक्की प्रकल्पाला वाल्मिक कराडने खंडणी मागितली आणि त्याला अडसर आले. संतोष देशमुख आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांचं अपहरण करून हत्या केल्याचं आरोपी सुदर्शन घुले याच्या जबाबात समोर आलंय. या केसमध्ये बरेच नवीन अपडेट समोर येत आहेत. आम्ही ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. त्यासाठी Sarkarnama या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.